हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर चला, तयारी झालेली आहे आणि आज आहे rakshabandhan. तर रक्षाबंधनाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चला, खाली आलेली आहे थोडीशी तयारी करून आणि rakshabandhan सेलिब्रेशन करायचं आहे तुम्ही आमच्यासोबत. तर सकाळी म्हटलं चला भावाच्या घरासमोर जी झाडं आहेत ना तिथे थोडासा फेरफटका मारावं. आणि पारिजातकाचं झाड आहे, खूप मस्त असं जास्वंदीचं झाड आहे. प्लस इथे सीताफळांचं म्हणजे दोन तीन झाडं आहेत, पण त्याला सीताफळं पण खूप दाट आलेली आहेत आणि कढीपत्तासुद्धा आलेला आहे. तर मला आहे ना पारिजातकाचे रोपं न्यायचे आहेत माझ्या घरी. मी बऱ्याच वेळा म्हणजे माझ्या पहिल्या घरी होतं पारिजातकाचं खूप मोठं झाड, पण इकडं आल्यावरती आत्ता हा पहिला पावसाळा आहे, तर म्हटलं चला लावून बघूया. आणि पावसाळ्यात कसं पटकन झाड जे आहे ते लागल्या जातं. तर इथं खूप सारे रोपं उगलेले आहेत, त्याच्याबरोबर गवतही उगलेलं आहे वेगवेगळ्या जातीचं. तर आमच्याकडे जास्त काँग्रेसला आणि टणटणीचं झाडं हे अशा आपोआपच उगतात इकडे गावाला. तर आम्ही गावालाच राहतो, खूप मोठ्या सिटीमध्ये नाही आहे राहायला, पण मस्त वाटतं खेडं प्लस गाव म्हणजे असं जास्त शेतातही नाही ना, जास्त खेड्यात पण नाही आहे, असं मध्यम आहे हे गाव असे. तर आमचं इथे हे गाव जे आहे भाऊ राहतो ते लोणी आहे. तर आम्ही लोणीला आलेलो आहोत तिघी बहिणी. तर आम्हाला एक भाऊ आणि तीन बहिणी आहोत आम्ही. ही आहे सगळ्यात छोटी बहीण, हिचं नाव आहे पौर्णिमा. तर ही आहे ना शिक्षिका आहे आणि म्हणजे माझे सगळेच भाऊ आणि बहिणी वगैरे सगळेच शिक्षक आहेत. तर इथे बघा भावाच्या घराच्या तिथला रस्ता आहे आणि ही बिल्डिंग पहिली नव्हती. मी मागच्या वेळी आले ना तेव्हा नव्हती ही बिल्डिंग. आता खूप सारे घरं होतात ते आणि बरेचसे लोक कसे गावाच्या बाहेर म्हणजे सिटीच्या बाहेर असं मस्त मोकळ्या हवेमध्ये जागा घेऊन इकडे घरं बांधतात. तर हे बघा भावाच्या बंगल्याला इथे नाव दिलेलं आहे त्यांनी. आणि हे नाव काय आहे कोणाला जर का एकदम निवांत व्हिडिओ बघितला असेल कोणी तर बरोबर हे नावसुद्धा ओळखतील. तर मला कमेंट करून सांगायचं आहे हे नाव काय होतं ते. तर ज्यांनी कोणी हे नाव अगदी व्यवस्थित सांगितलं त्यांच्यासाठी शंभर जणी जर का झाल्या तर आपण लकी ड्रॉ काढणार आहोत आणि त्यांना देणार आहोत सुंदर असं गिफ्ट माझ्यातर्फे रक्षाबंधनासाठी लाडक्या बहिणींना आपल्या. तर कोणीही ह्या नावाचं मला जर का मॅसेज केला मग मी त्यांचा लकी ड्रॉ घेणार आहे. तर एवढ्या महिन्याभरामध्ये मला कमेंट करायचं आहे हे नाव काय होतं ते. तर व्हिडिओ जे काय कंटिन्यू बघत असतील त्यांना हे नाव लगेचच कळणार आहे. तर बघा इथे ना पाऊस पडल्यामुळे आणि वाऱ्यामुळे ना हे ग्रीन नेट जे आहे ते थोडंसं निघालेलं आहे भावाच्या तिथे.
तर त्यांनी भरपूर झाडं लावलेली आहेत आणि ग्रीन नेट लावून घेतलेलं आहे. तर खूप उंच उंच असे सीताफळाचे फळं आलेले आहेत बघा इथे, कस्टर्ड ॲपल म्हणतात त्याला. तर जे कोणी बाहेरचे बघतात आहे ना त्यांच्यासाठी बोलले मी, तर कोणी म्हणेल की आम्हाला काही माहिती नाही आहे का. तर बघा खूप गोड असे आहेत ही सीताफळं. तर माझ्या घरी म्हणजे येतात सीताफळं कायमच. नातेवाईक माझे म्हणजे नंदबाईच्या घरी पण आहे, वैष्णवीच्या माहेरी पण आहे, पण बहिणीच्या तिथे सीताफळाचं झाड नाही आहे. तर मग तिला बोलले तू घेऊन जा आणि कच्चे तोड तोडू नको, मी तुला सांगते तसं तू तोड, ज्याला डोळा वगैरे पडलेला आहे. तर मग ती घेत होती सीताफळं. तर बघा जेवढे डोळे पडलेले होते मी तिला दाखवले आणि जे उंच होते ते मी तिला घेऊ लागले. तर चला आता सीताफळं सगळे गोळा करून घेऊ आपण आणि परत एकदा घरात जाऊ. सकाळी सकाळी ना असं फ्रेश हवेत आलं का खूप भारी वाटतं, कंटाळवाणं वाटत नाही, म्हणून मग आम्ही थोडंसं बाहेर आलेलो होतो. तर हे मायलेकरं बघा, हा आहे बहिणीचा स्वराज. तर तो गोळा करून देतोय त्याच्या मामाकडे. आम्ही काही शेजारीचे म्हटल्यावरती पिशवी काय आणली नाही, घराच्या कडेलाच उभा आहोत आम्ही. तर एवढे सीताफळं सगळे आम्ही घेतले, सात आठ दहा निघले असतील हे सगळे. तर चाललो आता घरामध्ये तयारी करायची आपल्याला. rakshabandhanची भाऊ वाटच बघत होता आणि आमची वहिनी ना आम्हाला सगळ्यांना पावभाजी बनवतीये. नंतर आम्ही म्हणजे आज आहे ना आम्हाला वेळ नाही आहे, नाहीतर आम्ही जाणार होतो कुठेतरी फिरायला. म्हणजे कसं आम्ही सहा महिन्यातून एकत्र येतो जास्त करून, मग तेवढंच आमचं एकत्र गेट टुगेदर होतं चौघा बहीण भावंडांचं आणि भावाचे मुलं माझे तर मोठे झालेले आहेत, त्याच्यामुळे ते काही येत नाहीत. तर हे बघा पारिजातक केवढा मोठा आहे, यांचं डायरेक्ट गच्चीपर्यंत गेलेला आहे. तर मला खूप आवडतं पारिजातकाचं झाड, म्हणून मग मी हे रोपं घेतले आणि आता हे रोपं जे आहेत ते आम्ही आता सॉर्टिंग करणार आहोत. तर तिने कढीपत्ता पण घेतलेला आहे. तर हा कढीपत्ता आहे ना गावठी कढीपत्ता आहे, त्याला खूप वास आहे. तर ते जाड पानांचा मोठा पानांचा कढीपत्ता असतो ना त्याला वास नसतो जास्त. तर तिला काय बोलले, तिने अर्धं मुळंच तोडलेलं होतं, खोडलेलं होतं ते. तर मग प्लॅस्टिकच्या पिशवीत आहे ना हा कढीपत्ता ठेवून मग हे बघा त्याला आहे ना थोडंसं माती लावून मग मी तिला रॅप करून देणार आहे नंतर. तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. सीताफळ पण आम्ही ठेवले. ऐनवेळी काय होतं आपण सगळं भरतो आणि विसरून जातो. तसंच माझ्या आहे ना राख्या ज्या आहेत मी एवढ्या घेतलेल्या होत्या त्या सगळ्या माझ्या विसरून राहिल्या. तर बघा हा कढीपत्ता रॅप केला आहे मी आणि झाड असं तयार केलं आहे. बघा किती मस्त आहे. प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये असं मस्त गुंडाळलं आहे ते, म्हणजे ते गेल्या गेल्या लावलं ना तर मग ते येईल लगेचच. आणि तिला मी सांगत होते त्याला शेणखत वगैरे तू टाक म्हणजे ते पटकन येईल, आणि काळजी घेतली झाडाची तर ते येईल.
तर बघा हिने ही साडी घातली ती पण सांगा, माहेश्वरी सिल्कची साडी आहे. आम्ही सोबतच होतो या साड्या घ्यायला. चला आता rakshabandhan करून घेऊ आपण. तर ही आहे आमची मोठी अक्का. तर ही नाशिकला असते. मी नेहमी तिच्याकडे जात असते बघ, खरेदी वगैरे असली किंवा मला कधी असं कंटाळवाणं वाटलं तर आईच्या ठिकाणी माझी मोठी बहीण आहे, खूप जीव लावते मला ही. तर ती पहिल्यांदा म्हणजे तिला सांगितलं आम्ही राखी बांधायला भावाला. तर बघा साईडला भावाच्या दोन्ही साईडला दोन मुलं बसलेले आहेत, ती त्याची त्याचे मुलं आहेत. तर तो पलीकडचा दिसतोय ना तो, तर तो आहे चिन्मय आणि हा इकडे दिसतोय ना ब्ल्यू कलरचं जॅकेट, तर तो आहे छोटा मुलगा. तर मी इथे चिन्मयला ऑप्शन करते आणि नंतर मग त्याला राखी बांधणार आहे मी. तर हा नववीला आहे, खूप हुशार आणि स्केच वगैरे खूप भारी काढतो आणि प गिटारसुद्धा खूप मस्त वाजवतो तो. आणि भाऊ आहे, वहिनी पण इकडं फोटो काढत होती माझे. तर बघा आमची वहिनी पण प्राध्यापिका आहे आणि भाऊ पण प्राध्यापक आहे माझा. तर एवढा म्हणजे हे हा सण आहे ना, हा आम्ही म्हणजे आवर्जून येत असतो या सणाला, नंतर नाही भेटत यायला. दरवेळेस यायला जमत नाही, काही ना काही कारण असलं तरच यावं लागतं मग. तर लहानी बहीण नंतर ओवाळत होती बघा. तर लहान्या बहिणीने ना सगळ्यांना एकत्रच ओवाळलेलं आहे. तिला वहिनी बोलल्या की सगळ्यांना एकत्रच ओवाळा म्हणून. नंतर तिने राखी बांधली सगळ्यांना. तर अगोदर भाऊला राखी बांधली आणि त्याच्यानंतर मग चिन्मय, तन्मय आणि स्वराज तो बाजूला बसलेला आहे. तो स्वराज आहे माझ्या बहिणीचा, तो पण खूप हुशार आहे. आणि तन्मय आहे ना, तन्मय खूप खोडकर आणि डोकं लावणारा आणि खूप म्हणजे लाघवी आहे, एकदम माणसाला चिटकणारा, लगेच आला का म्हणजे आमच्या आम्हाला सोडतच नाही. आम्ही जर का गेलो ना मग गोष्ट वगैरे सांगायला खूप भारी आहे तन्मय पण आमचा. आणि चिन्मय जसा मोठा झाला आहे जरासा, मग तो लाजतो जरा. तर बघा इथं मस्तपैकी आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं आमचं सेलिब्रेशन नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला मी सांगितलेलंच आहे का मी तुमचा लकी ड्रॉ काढणार आहे. तर ज्यांना कोणाला ते नाव कळालं असेल ना भावाच्या घराचं, त्यांनी मला कमेंट करून सांगायचं आहे. त्यांचा लवकरच लकी ड्रॉ होणार आहे आणि त्यांना मी खूप सुंदर असं गिफ्ट सेंड करणार आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला नंबरसुद्धा देणार आहे आणि व्हिडिओसुद्धा आपला शेअर करायचा आहे बऱ्याच जणींमध्ये. तर आपल्या लाडक्या बहिणींना माझ्यातर्फे गिफ्ट भेटणार आहे, तेव्हा पटपट मैत्रिणींनो एकामेकीला व्हिडिओ शेअर करा आणि पटकन हे नाव ओळखायचं आहे. तर चला सगळ्यांचं rakshabandhan आता होत आल्यासारखंच आहे, सगळेजण बसलेले. नंतर आम्ही आता मस्तपैकी पावभाजीचा बेत आखलेला आहे आणि मग सगळे एकत्र आम्ही पावभाजी खाणार आहोत.
त्याच्यानंतर आमच्या वहिनीने ना स्वराजला राखी बांधली. तर स्वराजला अजून काही बहीण नाही आहे, मग वहिनीने बांधली. त्याच्यानंतर आम्ही भावाचं इथे बघा सत्कार केलेला होता. त्याचा काल झाला. आम्ही त्या काही प्रोग्रामला आलेलो नव्हतं, कारण का खूप मोठा प्रोग्राम होता आणि एवढे दोन तीन दिवस यायला शक्य नव्हतं. नऊ तारखेला त्याचा सत्कार झाला, खूप मोठा असा लोणीला. तर त्याचं पुस्तक जे आहे ना, काठावरची माणसं, त्याला पारितोषिक मिळालं आहे. तर चला आपण आता निघलेलो आहोत जायला घरी. तर आम्ही कुठे जाणार आहोत, म्हणजे आम्ही जाणार आहोत दुसऱ्याच ठिकाणी. आणि इथे चिन्मयचं चालू आहे काहीतरी जोक्स, तर पुढे हे तुम्हाला त्याचे जोक्स ऐकायला भेटणार आहेत. तर चिन्मय आहे ना थोडा मोठा झाला, त्याच्यामुळे थोडं कमी बोलतो, पण मस्त काही ना काही जोक करत असतो. तर माझी बहीण माझ्यासोबत आहे मोठी, कारण का तिचे ब्लाऊज शिवायचे बाकी राहिलेले आहेत. मला कस्टमरमुळे वेळच मिळालेला नाही अजिबात. तर मी तिला सोबत घरी घेऊन येणार आहे परत आपल्या. तर इथे मी माझी चप्पल शोधते आणि आम्ही सगळेजण आता घराच्या बाहेर निघलेलो आहोत. तर आम्ही कुठे जाणार आहोत, काय जाणार आहोत, सगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे.
माझ्याकडे बघू शकता तुम्ही, ॲपलचा टॅबलेट वापरतो आहे मी. माझ्याकडे खूप जास्त पैसा आहे, मी तुम्हाला पण विकत घेऊ शकतो.
हे काढ ना पिशवी.
मजाक करतोय बरं का माझा दादा, तुम्ही काय एवढं सिरियसली नका घेऊ.
मजाक नाही करीत आहे, खरं मध्ये घेऊ शकतो. काय नाही, काय नाही.
चालू आहे का पण?
हा.
काय ते बॅग ठेवायची का?
तर चला निघलेलो आहोत आम्ही आता आणि कुठे जाणार आहोत हे पण तुम्हाला कळणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. पण आम्ही घरी जाणार नाहीत म्हणजे लगेचच्या लगेच. तर आम्ही कुठे जाणार आहोत त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करायचे आहेत. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओत.